साताऱ्यातून एक बातमी समोर येत असून सातारा शहरातील मंगलमूर्ती हॉस्पिटलमध्ये रुग्णालय व्यवस्थापनाच्या व डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे एका रुग्णाचा मृत्यू झाला आहे. दरम्यान यामुळे मयत रुग्णाचे नातेवाईक आक्रमक झाले असून त्यांनी हॉस्पिटलबाहेर ठिय्या मांडला आहे. दरम्यान डॉक्टरांच्या गलथान कारभारामुळेच मृत्यू झाल्याचा आरोप करत नातेवाईकांनी हॉस्पिटलच्या चेअरमनवर व व्यवस्थापनावर गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील केली आहे. यामुळे वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. अक्षय अशोक नलावडे, वय अठ्ठावीस, राहणार मंगळवार पेठ, सातारा असे मृत झालेल्या रुग्णाचे नाव आहे. अक्षय नलवडे हे सत्तावीस डिसेंबर रोजी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल झाले होते. मंगलमूर्ती हॉस्पिटलमधील डॉक्टर भूषण पाटील हे त्यांच्यावर उपचार करत होते. मात्र डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे व रुग्णालयाच्या गलथान कारभारामुळे त्यांचा मृत्यू झाल्याचा नातेवाईकांचा आरोप आहे. पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखून संबंधितांवर तत्काळ सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी होत आहे.
ऐका एक मिनिट, एक मिनिट ऐका. सकाळी आठ वाजता त्याला आलो होतं, किती वाजता आला? सकाळी आठ वाजता इथं आणलंय डॉक्टर. इथं काय नव्हता? ए, काय नव्हता? कुठं? किती वाजता आलाय तू? बायका? साडे अकराला आलाय तू लावड्या. आईचं बघ. आठ वाजता आणलंय पेशंट.
ए अक्षय, अक्षय ये इकडं. ए मावशी ऐका, ए मावशी ऐका, मावशी ऐका.
जनरलला ठेवला म्हटलं घरातली म्हणणारच ना, पोरगा आमचं नॉर्मल आहे, त्याला सोडता का डॉक्टर?
नाही नाही, घरातले अशी बी नाही म्हटले.
तुम तुम्ही शांत बसा. सोडता का डॉक्टर? मग तुम्ही काय म्हटलं पाहिजे होतं? नाही लय तुम्ही घेऊन जाऊ नकाच, किंवा आम्ही काय मागे लागलेलो तुमच्या?
नाही, माझी ही सुनबाई डबा घेऊन यायची.
हा, तुम्ही काय नॉर्मल, अहो यांच्याकडे तोंडाकडे बघून रिॲक्शन होतं, नॉर्मल झालंय सगळं.
काय म्हटले हे? इंजेक्शन गोळी व्हायचे, ती जी गटोळी गेली ती जागा चिकट असते, ती साफ व्हायला पाहिजे म्हणून इंजेक्शन आणि सलाईन चालू आहेत.
एवढ्या बोलले मला माहिती.
ह्याच्यासाठी दोन दिवस अजून पेशंट इथं ठेवलंय.
तीन दिवस ठेवलं तरी आपण.
माहितीये म्हणून आता डॉक्टर तुम्ही असं नाही म्हणायचं. ऐका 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 ऐका, बाहेर जाऊ.
मी बाहेर जाऊ मी बघ मी बघतो की बाहेर जाऊ. मी बघतो ना.
ए बाळा, ए, थांबा जरा.
ए, तुला सुट्टी देणार नाही. न्याय मिळाला नाही त्याला, आता तुला सुट्टी देणार नाही.
मिनिट मी व्यवस्थित
आठ वाजता पेशंट आणले
पोलिसांचं म्हणणं आहे की बाबा त्यांना व्यवस्थित फक्त जाऊ दे.
pm pm होणं महत्वाचं आहे.
कुठल्याही प्रकारचे ऐका दोन मिनिटं, मारहाण करून डॉक्टरांना हॉस्पिटल फोडून काय उपयोग होणार नाहीये.
pm होणं महत्वाचं आहे आपल्याला.
आपल्या ज्या मुलाला झालेले तो तो काय आता माघारी येणार नाही. त्यामुळे माझी सर्वांना विनंती की बाबा आपण तक्रार देऊया, आपण न्यायालयाच्या बाजूने जाऊ, आपण न्याय मागू आणि त्या पद्धतीने आपण जाऊया.
तुमचं काय असेल तक्रार. हा,
आता पण तुम्ही सहकार्य केलंय, अजून सुद्धा आता त्या विचाराला जेवढं पुढची प्रोसिजर ते आपल्यालाच करायला लागणार आहे. त्यामुळे सर्वांना विनंती की शांततेत डॉक्टरांना जाऊ दे, जे काय होईल ते न्यायालयातनं होईल अशी विनंती आहे.
जेवढं लेट होईल तेवढं त्या ह्याच्यात आपल्याला हे येणार नाही.
तरी हे कुणीही बाबा गैरसमज करून घेऊ नका आणि जे आपले देखीलच त्यांना नेणार आहेत तिथे, त्यामुळे काय हे करू नका.
नाही नाही, ते- ते- तुमचं तुमचं तुम्ही
आपणच कोऑपरेट करून त्यांना तिथे पोलिसांच्या ताब्यात देतोय. काही कुणीही गैरसमज करून घेऊ नका. कारण काय बघा, जरी हॉस्पिटल फोडलं, डॉक्टरला मारलं, ते काय होणार आहे माहितीये का की ते कायद्याचंच कुठेतरी आपण पालन न करता आपण हे करतोय आणि ते आपल्या गुन्हे दाखल होतील पोरांच्यावर.
नाही नाही, तसलं काय कोणी तसलं हा ते तुमच्या अंगलटी परत हा त्यांच्यावर व्हायची तुमच्या अंगलटी होईल. हा,
तुमचा रोष सगळ्यांचा योग्य आहे, पण तो आत्ता इथे हे नाहीये. त्याच्यावर नोंद करायला गेला ही काय यांना पण घेऊन चाललेत ना आता.
अरे गेलेत ना तिथं, गेलेत ते, त्यांचं ते आम्ही चौकशी.
हा अटक आत्ता जस्ट ऐका ना, आता
अरे ते पहिले pm होणं महत्वाचं आहे आपल्याला. pm नाही नाही pm होणं महत्वाचं आहे.
आपण आहे ना अटक करून आहे ना त्यांना अटक करून डॉक्टरांना तिथे नेणार आहे.
pm होणं महत्वाचं आहे तिथं, आलं लक्षात? हा
pm ला आपण त्याला घेऊन जाणार आहे. नक्की कशामुळे झालं हे pm केल्याशिवाय कळणार नाहीये, लक्षात तेवढं घ्या. कारण का pm होणं गरजेचं आहे.
हा, तिथं वेळ झाला की मग pm ला प्रॉब्लेम होईल तिथं, आलं?
इथं वेळ झाला त्याच्या रक्तात परत काही त्या गोष्टी हे व्हायला लागल्या की आपल्यालाही नक्की कारण लक्षात येणार नाही.
हा,
त्यामुळे सर्वांना विनंती की त्याला आपल्या शांततेत डॉक्टरांना अटक करून आपण त्या ह्याच्यात देऊ देऊ ते करतो सर प्रोसेस.
ते पहिला पहिला pm ला बॉडी जाणं महत्वाचं आहे आपल्याला.
जरा एक मिनिट, ही गाडी काढ फक्त.
हा, pm ला. हा, चला बाकी चला, ए चला बाकी नाही, तिथे जाऊन पोलीस स्टेशनला जावं वाटलं तुम्ही पोलीस स्टेशनला तिथे जावं, जाऊ जाऊ पोलीस स्टेशनला जाऊ.
चल. नाही नाही सर, नाही काय अडचण, नाही नाही काय अडचण, नाही नाही काय प्रॉब्लेम येत नाही. ही गाडी म्हणून काढ बाळा गाडी.
पवार, माझा भाऊ होता अक्षय नलवडे. त्याला गुरुवारी रात्री खेळत होतो म्हणून जरा छातीत दुखत होतं. रात्री अकराच्या दरम्यान आम्ही त्याला साई अमृत हॉस्पिटलला नेलं. साई अमृत हॉस्पिटलला त्याची ट्रीटमेंट झाली थोडीफार, त्याला इंजेक्शन वगैरे दिलं. मग तिथून आम्हाला थोडं त्यांचं भीती दाखवत होते म्हणून इन्सिक्युरिटी वाटत होती, म्हणून आम्ही पहिल्यांदा इथं दोघं जण पाठवली, इथं आणू देत का म्हणून त्याला. तर ह्यांचे ॲम्ब्युलन्स घेऊन यांचा डॉक्टर घेऊन तिथं त्याला तिथनं इकडं आणला. मग इथनं इकडं आणल्यावर यांनी रिपोर्ट काढले सकाळी, एन्जिओग्राफी यांनी वगैरे केली. एन्जिओग्राफी केल्यानंतर शुक्रवारी सकाळी रिपोर्ट सगळे नॉर्मल आले होते. रिपोर्ट नॉर्मल आल्यावर डॉक्टर म्हटले की एक दिवस I C यूत आणि दोन दिवस जनरलमध्ये आपण ठेवूया. तर एक दिवस त्याला I C यूमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी सेमी I C यूमध्ये ठेवला. तर सेमी I C यूमध्ये त्याला त्रास होत होता, तो मायक्रो युनिटचा तो आवाज आवाजामुळे त्याला त्रास होता, त्यामुळे त्याला तिथून जनरलमध्ये बाहेर काढला. तर त्या डॉक्टर म्हटले तुमच्या जबाबदारी त्याला जनरलमध्ये आपण ठेवूया. तर ठीक आहे म्हटलं. डॉक्टर म्हटले त्याच्यापाशी तुम्ही चोवीस तास बसणं गरजेचं आहे. चालतंय म्हटलं, आम्ही बसतो तिथं, त्याला जर काही त्रास झाला तर सांगतो म्हटलं. तर ठीक आहे म्हटलं, तसं त्याला त्रास काय झाला तर सांगा. मग तिथं आम्ही बसलो बसलो त्याला काही त्रास नाही. डॉक्टरांना म्हटलं त्रास नाही, रिपोर्ट नॉर्मल म्हटलं. आम्ही त्यांना म्हटलं डिस्चार्ज तुम्ही देणार आहे का? तर डॉक्टर म्हटले ठीक आहे, उद्या डिस्चार्ज देऊया. म्हणजे रविवारी म्हटले डॉक्टर अडीचचं इंजेक्शन देऊन आपण त्याला डिस्चार्ज देऊया. आणि अडीच वाजता त्याला इंजेक्शन दिलं.
चार वाजता चार साडेचार चारच्या दरम्यान घरी नेलं. घरी नेल्यानंतर संध्याकाळी त्यांनी ज्या मेडिसिन लिहून दिल्या होत्या त्या मेडिसिन आम्ही मेडिकलमधनं घेतल्या आणि वरून इथं दाखवायला आलो आम्ही दवाखान्यात. दवाखान्यात दाखवल्या आणि त्या म्हटले ओके म्हणून त्या आम्ही गोळ्या त्याला चालू केल्या. मग रविवारपासून आता तिसरा चौथा दिवस गुरुवारी सकाळी त्याला छातीत दुखत होतं म्हणून त्याला आम्ही दवाखान्यात आणला. तर दवाखान्यात आणल्यावर इथं त्यांनी प्रोसिजर काय लवकर घेतली नाही. इथून आत न्यायलाच त्याला पाच मिनिटं लावले. इथं डॉक्टर नव्हतं ना कोण नव्हतं, कोणतरी नर्स होत्या काय त्यांनी म्हणजे दक्षता काही नीट घेतली नाही आणि त्यांच्या त्या हलगर्जीपणामुळं आमचा
याच्याखाली तो जे डॉक्टर होते, कुठले डॉक्टर आहेत जे ट्रीटमेंट करत होते त्यांचं?
भूषण पाटील डॉक्टर होते. भूषण पाटील डॉक्टरांचा आम्ही आठ वाजता वाट बघत होतो. आठ वाजल्यापासून ते साडे अकरा वाजता आत्ता आलेत आणि वरून त्यांच्या हलगर्जीपणामुळे ते आता अंग काढून घ्यायला लागलेत. माझे काही चुकीचं नाही, हे नाही ते नाही. इथं येऊन त्याला जर उपचार जरी वेळेवर दिला असता तरी त्याला काही झालं नसतं. इथं आलो आणि उपचार पण त्याला वेळेवर दिलं नाही, त्यामुळं त्याची अशी अवस्था झालेली आहे आता.
ह्या पुढचा तुमचा स्टँड काय राहणार?
त्याला जोपर्यंत इथं न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही. मग आम्हाला कोणत्या पण टोकाला जावं लागेल, काही पण आम्ही करायला तयार आहे आता.
तुमचं नाव सांगा.
अक्षय पवार.
नो नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था Photon Career Academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची Photon Career Academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.